उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पुण्यातील 5 पर्यटन स्थळे. मित्रांनो, Pune हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक शहरांपैकी एक आहे, ज्याला आपल्या महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणूनही ओळखले जाते, जिथे अनेक ऐतिहासिक, धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळे आहेत. मात्र उन्हाळा सुरू झाल्यानंतर Pune शहरात भेट देण्यासाठी कोणते ठिकाण उत्तम असेल असा प्रश्न पर्यटकांना नेहमी उद्भवत असतो, ज्या ठिकाणी जाऊन पर्यटकांना उन्हापासून थोडासा दिलासा मिळेल. अशातच आज आपण उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पुण्यातील 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, रामदरा मंदिर. मित्रांनो, उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पुण्यातील रामदरा मंदिर हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे Pune शहरातील लोणी काळभोर परिसरात वसलेले आहे. तीन बाजूनी तलावांनी वेढलेले हे मंदिर अतिशय शांत व रमणीय परिसराने परिपूर्ण आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. मात्र या मंदिरात भगवान श्रीराम, सीता माता आणि लक्ष्मण तसेच दत्तात्रेय या देवतांच्या सुंदर मूर्ती आहेत. या मंदिराबद्दल अशी एक आख्यायिका सांगितली जाते की राम आणि लक्ष्मण यांनी त्यांच्या वनवास काळात या ठिकाणी भेट दिली होती. रामदरा मंदिराला भेट दिल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तलावाभोवती फिरण्याचा मनसोक्त आनंद घेता येतो. त्याचबरोबर इथे विश्रांतीसाठी भरपूर जागा आणि झाडे असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये या ठिकाणचे हवामान बऱ्यापैकी थंड असते. नंबर 4, लेण्याद्री लेणी. लेण्याद्री बुद्ध लेणी हे ठिकाण Pune जिल्ह्यातील जुन्नर तालुका जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेले आहे. अष्टविनायकापैकी एक असलेला सहावा गणपती हा लेण्याद्री येथे स्थित आहे, ज्याचे दर्शन घेण्यासाठी बरेच भाविक मोठ्या उत्सुकतेने या ठिकाणी येत असतात. लेण्याद्री लेणीलाच गणेश लेणी असेही म्हटले जाते, ज्या देवळात जाण्यासाठी तब्बल 307 पायऱ्या चढून जावे लागते. सुमारे 30 खडक कापून बनवलेल्या या लेणीत उन्हाळ्यातही अतिशय थंड वाटते. गणेश लेणी समूहात 2 चैत्यगृह, 28 विहार, पाण्याची 15 कुंडे आणि 6 शिलालेख आहेत. नंबर 3, पर्वती टेकडी मंदिर. पर्वती टेकडी हे Pune शहरातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे, जे 17व्या शतकातील प्राचीन मंदिराचे भंडार आहे. येथील 4 मंदिरे शिव, विष्णू, गणेश आणि कार्तिकेय यांना समर्पित आहे. टेकडीवर असलेल्या पर्वती संग्रहालयात जुनी हस्तलिखिते, तलवारी, तोफा, नाणी आणि चित्रांचा चांगला समूह आपल्याला आढळून येतो. दररोज कित्येक लोक सकाळच्या वेळेस या टेकडीवर येऊन योग मुद्रा करत असतात. त्याचबरोबर या टेकडीवरून आपण संपूर्ण Pune शहराचा आढावा घेऊ शकतो. नंबर 2, लावासा. लावासा हे महाराष्ट्रातील पुण्याजवळ वसलेले एक खाजगी सुनियोजित शहर आहे, जे उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी एक उत्तम ठिकाण ठरू शकेल. लावासा कॉर्पोरेशन लिमिटेडने विकसित केलेले हे स्वातंत्र्यानंतरचे भारतातील पहिले हिल स्टेशन म्हणून ओळखले जाते, जे नयनरम्य लँडस्केप, सुनियोजित पायाभूत सुविधा आणि मनोरंजक क्रियाकलापांसाठी प्रसिद्ध आहे. या शहराची वास्तुकला ही संपूर्णतः इटालियन पद्धतीची आहे, ज्यामध्ये रंगबिरंगी इमारती आणि आकर्षक वॉटरफ्रंट आहेत. या शहराभोवती एक सुंदर तलाव असल्यामुळे हा परिसर नेहमी निसर्गरम्य असतो. त्याचबरोबर लावासा या ठिकाणी वर्षभर विविध कार्यक्रम आणि उत्सव आयोजित केले जातात.
Pune शहरापासून लवासा हे ठिकाण 57 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 1, शिवनेरी किल्ला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक म्हणून शिवनेरी या किल्ल्याकडे पाहिले जाते. Pune शहरापासून साधारणतः 97 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. शिवनेरी किल्ला हा 300 मीटर उंच डोंगरावर आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला 7 दरवाजे ओलांडावे लागतात. यावरून किल्ला किती संरक्षित झाला असावा हे आपल्याला लक्षात येते. किल्ल्याच्या आतमध्ये आपल्याला बदामी तलाव नावाचा एक मोठा तलाव दिसेल. त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या आई जिजाबाई यांचा एक पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. उन्हाळ्याच्या सुट्टीत बरेच पर्यटक शिवनेरी या किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असतात. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पुण्यातील 5 पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या मते पुण्यात उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी कोणते पर्यटन स्थळ उत्तम ठरेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.